बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई SITने केली आहे. वाल्मिक कराडवर मकोका लावत मोठी कारवाई CIDने केली. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या तपासात प्रमुख धागेदोरे पोलिसांनी जुळवत वाल्मिक कराडला हत्येच्या गुन्ह्यात मकोका लावला. या हत्या प्रकरणात पोलिसांनी 7 जणांवर गुन्हा दाखल केला होता. 7 पैकी 6 गुन्हेगारांना शोधण्यात पोलिसांना यश आलंय, तर कृष्णा आंधळे अजूनही पोलिसांच्या हाती आला नाहीये. काल खंडणी प्रकरणातील पोलीस कोठडी संपल्याने वाल्मिक कराडला कोर्टात आणण्यात आल्यानंतर त्याचाही ह्या गुन्ह्यात हात असल्याच्या पुराव्यानंतर वाल्मिक कराडवरही मकोका पोलिसांनी लावला. वाल्मिक कराड आता ह्या गुन्ह्यात पुरता फसलाय का? मकोका लावल्यानंतर कराड समर्थकांनी परळीत निदर्शने केली. यामागे तपास यंत्रणेवर दबाव टाकण्याचा प्रयत्न होता का? कृष्णा आंधळे हा आरोपी एका महिन्यानंतरही पोलिसांना सापडला कसा नाही? खून प्रकरणात पोलिसांच्या कारवाईवर देशमुख कुटुंब समाधानी आहेत का? याची सविस्तर चर्चा या व्हिडिओत आपण करूया. नमस्कार, मी पियुष आणि तुम्ही पाहत आहे BolGhevda. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. महिन्याभरापूर्वी बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. हत्या नेमकी का केली याचा उलगडा हळूहळू पोलिसांनी केला. आपसापसात असलेल्या काही तणावांमुळे ही हत्या झाल्याचं निष्पन्न झालं. हत्येनंतर 7 ते 8 संशयितांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. हत्येनंतर विष्णू चाटे आणि त्याच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केली. 10 दिवसांपूर्वीच 3 आरोपींना पोलिसांनी पुणे आणि मुंबई या ठिकाणांहून ताब्यात घेतले. महिना उलटूनही एक आरोपी कृष्णा आंधळे अजूनही पोलिसांना गुंगारा देत आहे. कृष्णा आंधळे महाराष्ट्रात आहे की महाराष्ट्र बाहेर पळाला याची पोलीस कसून चौकशी करत आहे. महिना झाला, आता कृष्णा आंधळेला अटक कधी करणार असा संतप्त सवाल दिवंगत सरपंचांच्या मुलीने प्रशासनाला केला. पोलीस तपास कुठपर्यंत पोहोचला आणि उरलेल्या एका आरोपीला लवकरात लवकर अटक करण्याच्या मागणीसाठी संतोष देशमुख यांच्या भावाने मस्साजोगमध्ये टाकीवर चढत निदर्शने केली. बीडचे SP आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मध्यस्थीने त्यांना टाकीवरून उतरवण्यात यश आलं. हत्येच्या तपासासाठी गठीत केलेल्या SITने तपासाची चक्रे फिरवत वाल्मिक कराडवर हत्येच्या प्रकरणात मकोका लावला. वाल्मिक कराडचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, त्यांना उगाच यात गुंतवलं जात आहे अशी भावना त्यांची पत्नी आणि आईने परळी पोलीस स्टेशन समोर आंदोलन करत व्यक्त केली. वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यांसह कुटुंबाने परळीच्या पोलीस स्टेशन समोर आंदोलन करत वाल्मिक कराडवर मकोका लावल्याचा निषेध केला. वाल्मिक कराडवर खुनाच्या गुन्ह्यात मकोका लावल्याने त्याची रवानगी आता पुन्हा पोलीस कोठडीत झाली. यापुढे या प्रकरणाला कोणते नवीन वळण मिळते ते पाहणं आता महत्त्वाचं असेल. दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांकडूनही संपूर्ण तपासावर संशय निर्माण केला जातोय.
प्रकरणाबद्दलच्या कुठल्याच गोष्टी पोलीस आमच्यापर्यंत पोहोचवत नाही, असा आरोपही त्यांनी पोलिसांवर केला आहे. हत्येच्या महिनाभरानंतरही सगळ्या मारेकऱ्यांना पकडण्यात पोलीस अपयशी ठरल्याने कुटुंबाने संताप व्यक्त केला. या संपूर्ण प्रकरणावर आता पुढे काय घडामोडी घडतात ते पाहणं महत्त्वाचं असेल.